नवी मुंबई महानगरपालिकेचा महापौर पदाच्या निवडणुकीत ऐनवेळी मोठा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळाला. मतदानाच्या प्रक्रियेपूर्वीच शिवसेनेने महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीतून माघार घेतल्याने शहराच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. शिवसेनेचा अधिकृत महापौर पदाचा उमेदवार सरोज पाटील तसेच उपमहापौर पदाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेत निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे उपमहापौर पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. यानंतर सुजाता पाटील यांची महापौरपदी तर दशरथ भगत यांची उपमहापौरपदी निवड निश्चित झाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिकेच्या पुढील कारभाराची दिशा काय असेल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. शहरातील विकास कामे, नागरी सुविधा आणि प्रशासनिक सुधारणा यावर नव्या नेतृत्वाचा भर राहील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान नवी मुंबईच्या राजकारणात झालेला हा अचानक बदल आगामी काळातील स्थानिक राजकीय समीकरणावर काय परिणाम करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.